मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त 4 तारखेला मित्रांनो, उद्या वार बुधवार मित्रांनो, मायणी या ठिकाणी हे ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आले आहे. यामध्ये जवळपास 47 गट मित्रांनो टोटल या मैदानाचे होणार आहेत. आणि या मैदानामध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या कोणत्या गटामध्ये पाळणार आहेत हे आपण मित्रांनो पाहणार आहोत. आणि याच्या आधी आपण एक मित्रांनो व्हिडिओ टाकले आहे. त्या व्हिडिओमध्ये उगलेवाडीचा तेजाबाई, कॉकटेल, बकासूर, बलमा, गर्णिकीचा राजा, बब्या अशा काही नंदींची मित्रांनो आपण माहिती कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये दिले आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा 8500, शिरसोडीकरांची रायफल आणि सदाभाऊ कदम मास्तरांच्या संभाबा काले यांचा राजाठाकूर यांचे गट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, बरेच जण कमेंट करत होते की सर्जा 8500 ह्या मायणी मैदानामध्ये पळणार आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला अपडेट देत आहे की गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 5वरती मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे, गट क्रमांक 41 तास क्रमांक 5वरती. त्याचबरोबर गट क्रमांक 42 तास क्रमांक 9वरती मित्रांनो शिरसोडीकरांच्या रायफलच्या नावानं देखील चिठ्ठी निघाली आहे. रायफल देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4वरती संभाबा काले यांचा राजाठाकूर याची देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. तो देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आदत किंग अर्जुन याची देखील चिठ्ठी आहे मित्रांनो, ती गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरती अर्जुनची देखील मित्रांनो या मैदानातील लायलॉटमध्ये चिठ्ठी निघालेली आहे. तर मित्रांनो, सर्जा 8500 नक्कीच तुम्हाला पळताना दिसेल मित्रांनो, कारण चिठ्ठी तरी या लायलॉटमध्ये मित्रांनो सर्जाची निघाली आहे, ती आहे गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 5. तर मित्रांनो, बऱ्याच लांबचा गट असल्यामुळे सर्जाचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाने जरी अलीकडे कोणती चिठ्ठी असेल त्यामध्ये देखील सर्जा तुम्हाला पळताना दिसू शकतोय. त्याबाबत जी काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी मित्रांनो, आपल्या YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.